नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित वरदा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने म्हसळा तालुक्यात सायकल वाटपाची पूर्तता. खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली माजी मंत्री श्रीवर्धन मतदारसंघाच्या नवनिर्वाचित आमदार अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीच्या पूर्वसंध्येला वरदा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मतदारसंघातील म्हसळा, श्रीवर्धन, तळा, माणगाव तालुक्यातील इयत्ता 8वी ते 10वीमध्ये शिकत असलेल्या मुलामुलींना तब्बल 10,000 सायकलींचे वाटप करण्याचा संकल्प सोडला होता. सुरुवातीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते खासदार सुनील तटकरे यांच्यात उपस्थितीत श्रीवर्धन येथे भव्य कार्यक्रमात सायकल वाटपाचा शुभारंभ करण्यात आला होता. त्याचवेळी म्हसळा तालुक्यात 2000 सायकलींचे वाटप करण्यात आले होते. विधानसभा निवडणुका पार पडताच खासदार सुनील तटकरे, आमदार अदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या आदेशाने सायकल वाटप करण्याची पूर्तता करण्यात येत आहे. म्हसळा तालुक्यातील खामगाव पंचक्रोशीतील खामगाव, आंबेत, पांगळोली, संदेरी, पाष्टी हायस्कूलमधील 100 आणि मेंदडी पंचक्रोशीतील मेंदडी स्कूल, PNP Kalsuri, Kharsai, Gondghar, अंजुमनमधील 250 मिळून 350 मुलामुलींना राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, शिक्षण संचालक आणि अधिकारी कर्मचारी यांच्या हस्ते सायकल वाटप करण्यात आले. मेंदडी हायस्कूल येथे आयोजित सायकल वाटप कार्यक्रमाला आमदार आदिती तटकरे यांचे स्वीय सहाय्यक अनिकेत पवार, तालुका अध्यक्ष समीर बनकर, जिल्हा चिटणीस महादेव पाटील, माजी सभापती बबन मनवे, माजी सभापती छाया म्हात्रे, राष्ट्रवादी काँग्रेस युवा कार्यकर्ते जमीर नजीर, मेंदडी high school chairman Harshad Nazir, vice chairman Moreshwar Patil, सल्लागार नवनीत पारेख, गटविकास अधिकारी माधव जाधव, गटशिक्षण चव्हाण, लवशेठ म्हात्रे, महिला अध्यक्षा सोनल घोले, तालुका अध्यक्षा मीना टिंगरे, महेश घोले, सल्लागार मधुसूदन पाटील, अनिल टिंगरे, मधुकर पाटील, मधुकर कांबळे, सुनील लाखन, रमेश डोलकर, वारल सरपंच कविता पेरवी, प्राचार्य प्रमोद चाळके, शिक्षक मेघश्याम लोणशीकर, तेजस कांबळे, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आवाज महामुंबई चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.